सांगत राहा त्यांना काय काय.
पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, बलभद्राय नमः, वृद्धाय नमः. ओम पुरुषोत्तम दोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, ओम जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरे नमः, श्री कृष्णाय नमः. प्रणवस्य परब्रह्मर्षि परमात्मा देवता दैवी गायत्री छंदा प्राणायाम क्रिया. ओम भुवः भुवं स्वहं महं जनम तमं सत्यमं तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. रिद्धिसिद्धि सहिताय विघ्नहर्ता श्री महागणपती देवताय नमो नमः. गणपती बाप्पाला नमस्कार करून घ्यायचा. हे विघ्नहर्ता सकल कार्यसिद्ध्यर्थ निर्विघ्नता प्रतिसिद्ध्यर्थ कुलदेवतेचं स्मरण करायचं.
टिल्ट अप
कुलदेवताय नमो नमः. आपले आई वडील बंधू
बाजी, आप भी एक टिल्ट अप करो, टिल्ट डाउन करो.
सर्वांचं ध्यान करायचं आणि सर्वांना इथे या विवाह निमित्तानं नमस्कार करून घ्यायचा.
नीचे और और कलश पे जाओ, कलश पे थोड़ा सा क्रॉस क्रॉस, हाँ यहाँ से
समोर कलश ठेवला आहे, त्या कलशाला नमस्कार करायचा.
टिल्ट अप, वापस टिल्ट अप करो.
कलश
हा गुरुजी कंटिन्यू ते काय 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 करायला सांगितलं होतं ते करत राहा. आणि ऍक्शन.
ओम भूर्भुवः अपांपती मंगल कलश वरुण देवताय नमो नमः. कलशस्य मुखे विष्णुकंठे रुद्रस्य मानसः मूले सप्तद्वीपा सुंदरा.
वृंदा पे
कलशाला हात लावायचा, नमस्कार करून घ्यायचा. ओम भूर्भुवः अपांपती मंगल कलश वरुण देवताय नमो नमः. श्री विवाह निमित्तेन.
कॉम्पॅक्ट मिळाला मला वाटतं क्लोज क्लोज लावूयात का फ्रंट, थोडासा क्रॉस क्रॉस असा हलकासा, कारण कॉम्पॅक्ट मिळाला ना आपल्याला एक टू शॉट. थोडासा कॉम्पॅक्ट कर आणि थोडासा असा क्रॉस ठेव मंगळसूत्र घालतानाचा. कोणाचं
सायली,
ते झालं ना कन्यादानचं, कन्यादानचं घेतलं ना आपण बाबापासून, ते रिॲक्शन फक्त बाकी आहेत ना,
काय?
सायली.
तो हा ते पण घेऊ, ते दोन्ही पण एकत्रच होऊन जाईल.
ए अं, दादा. मंगळसूत्र वाला नाही.
नाही तो लवकर. तू इथे आलास तेव्हा तू इथे आला.
माहितीये मला. हा फोटो घ्यायचे. ठीक आहे.
हो, फायनली म्हणून घेऊन आले दाखवायला.
आता ठेव ना.
हा, परत टी शर्ट ठेव ना तुझा.
हरवलेला.
असं असं लगेच माहितीये मला.
रेडी चालेल. हा अमित, हा वाला कॅमेरा तुझा आहे. लक्ष्मी सॉरी लक्ष्मी पूजन म्हणतो सगळं. अं, गणेश पूजन सुरू आहे आणि मास्तर वगैरे येतील त्यानंतर एक लूप जाईल तुझ्या मध्येच, मास्तर आल्यानंतर तेवढा. आणि बाकी इकडे वर्तन सुरू आहे, काही नाही, बाकी तुझं तर कार्यक्रम सुरू होत आहे. हा आचारांना धडकले ते. हा तिकडे काही लक्ष नाही तुझं, फक्त तू
तीन बहिणींचा
ए फॅन उधर घुमाव रे.
कोण आहे हे बाल गुड्डी.
घेऊन.
ये चलो, तब तक फॅन चालू करो. टेक रोल. हा गुरुजी करेक्ट. बाकी जनरल, बाकी कोणी असं हे नाही आहे. हा रोल या रोल आहे गाठ. एक होप आला, ते तिथून निघाले, समोर येऊन बसले. गुरुजीने काहीतरी व्हायला सांगितलं. विधी सुरू झाले. मागे कोण होतं, काय होतं, चला उभं करा पटापट, चला. इकडे शमिका पण होती ना हिच्या बाजूला. अरे वाईड बघितला तर कळेल, कॉम्पॅक्ट बघण्यापेक्षा वाईड बघ. एक्झॅक्ट पोझिशन बघा, मागे पुढे कुठे लेफ्ट राईट आहेत का बरोबर बसलेले. सेंटरला चेअर आहे का, चेअरच्या सेंटरला बसलाय की साईडला बसलाय हे बघ रौनक.
आय डाऊन कर.
ते जास्त झालंय रे. हा नाही बरोबर आहे. अमृता लुक दे.
तर हे इथे कन्यादान.
अं, अमितचा लुक दाखव.
हा.
हा ओके. त्याच्यानंतर समीर आणि.